आज आपण साधा वर्तमान काळ पाहणार आहोत. साधा वर्तमान काळ, साध्या वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये simple present tense असे म्हणतात. तुम्हाला जर साध्या वर्तमान काळाची वाक्य बनवायची असेल तर तुम्हाला साधा वर्तमान काळ कसा मराठीमध्ये ओळखता आला पाहिजे. मराठीमध्ये जर तुम्हाला साधा वर्तमान काळ ओळखता आला तर तुम्ही इंग्रजीमध्ये एकदम पटकन करू शकता. जसे की साध्या वर्तमान काळाची वाक्य तुम्हाला काही मी दाखवतो. हे बघा, मी जातो ही साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. मी तिथे जातो हेही साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. तो खोटे बोलतो, ते खोटे बोलतात, ती येते, ही सर्व वर्तमान काळाची वाक्य आहेत. पण कोणत्या? साध्या वर्तमान काळाची वाक्य. साध्या वर्तमान काळाची वाक्य ओळखताना वाक्याच्या शेवटी तो येतं. जसं की इथं तो आहे, मी जातो, शेवटी काय आलं? तो. मी तिथे जातो, शेवटी आलं तो. तो खोटे बोलतो, शेवटी काय आलं? तो. ते खोटे बोलतात, शेवटी काय आलं? तो. ती येते, शेवटी काय आलं? ते. अजून वाक्य दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, तो पुस्तक वाचतो. तर हे तो पुस्तक वाचतो याच्या वाक्याच्या शेवटी काय आहे? वाचतो. वाचतो हे काय आहे? क्रियापद आहे. आणि वाचतो शेवटी काय आहे? तो. नंतर कुत्रा भुंकतो, शेवटी तो. नंतर कुत्रे भुंकतात, शेवटी काय आलं? त. ती कपडे धुते, शेवटी काय आलं? ते. म्हणजे अशा प्रकारे जर वाक्यामध्ये शेवटी तो, तो, त, ते, नंतर त, त असं जर येत असेल तर ती वाक्य साध्या वर्तमान काळामध्ये मोडतं. तर आता आपल्याला साध्या वर्तमान काळाची वाक्य ओळखता आलेली आहेत. आता ही जी साध्या वर्तमान काळाची वाक्य आहेत आपल्याला याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. तर इंग्रजीमध्ये आपल्याला ट्रान्सलेट करण्यासाठी एक रचना असते, ती रचना पाहूया आपण. आता याच्यामध्ये ही रचना आहे, कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप, कधी यस लागतं आणि कधी लागत नाही ते तुम्हाला मी पुढे उल्लेख करून देईन त्याचा. अधिक नंतर वाक्यामध्ये उरलेला भाग येतो. जसे की आता आपण सुरुवातीला एक नियम पाहू. जर कर्ता एकवचनी असेल तर क्रियापदाला यस लावायचं. हा कर्ता एकवचनी असेल, एकवचनी म्हणजे कसं, हे बघा, एकवचनी हे एकवचनी कर्ते आहेत. तो, ती, राम, श्याम, तारा हे एकवचनी आहेत. आणि अनेकवचनी ते, आम्ही, पक्षी, तारे हे सगळे अनेकवचनी आहेत. आता अनेकवचनी एकवचनीमध्ये तारा, तारा हा एक तारा आहे, एक तारा असल्यामुळं हा एकवचनी, आणि तारे हे भरपूर तारे आहेत म्हणून हे अनेकवचनी. अशा प्रकारे एकवचन अनेकवचन हे कर्ते आहेत सगळे, हे सर्व कर्ते आहेत. तर आता इथे बघा, मी जातो, मी जातो, मी जातो म्हटल्यानंतर काय येईन? पहिल्यांदा कर्ता घ्यायचा, कर्ता, कर्ता काय येणार?
I, okay, जातो. जातोला क्रिया, जातो शब्दासाठी इंग्रजी शब्द आहे गो. तर काय येणार? मी जातो, I go. आता आपण दुसरं वाक्य पाहू, मी तिथे जातो. आता याच्यामध्ये आपल्याला रचना बघायची. रचना काय सांगते? आधी कर्ता येणार का? आधी कर्ता येणार म्हणजे काय येणार? याच्यामध्ये कर्ता आहे मी, मग आय येणार. नंतर क्रियापदाचे पहिले रूप. याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? जातो. जाण्यासाठी काय आहे? गो, I go. आणि नंतर आता आय झालं, जातो झालं, मी झालं, जातो झालं. आता राहिलेला भाग, उरलेला भाग तिथे, म्हणजे अधिक आता उरलेला भाग पुढे लिहायचा. मग तिथेसाठी काय येतं? दिअर. म्हणजे झालं I go there. Okay, आता आपण खालचं वाक्य पाहूया, त्याच्या खालचं. तो खोटे बोलतो. आता इथं काय आहे? तो खोटे बोलतो. तोसाठी काय करता येतो? तोसाठी येतो ही. आपण इथला कर्ता घेतला का? ही कर्ता झाला. आता काय येणार? क्रियापदाचे पहिले रूप. ओके, आता क्रियापदाचे पहिले रूप. याच्यामध्ये खोटे बोलणे, खोटे बोलण्यासाठी काय येतं? खोटे बोलण्यासाठी क्रियापद आहे लाय. परंतु आता हा कर्ता एकवचनी आहे. कर्ता जर एकवचनी असेल, म्हणजे कर्ता एकवचनी असेल तर क्रियापदाला यस लावायचं. म्हणजे आता इथं कर्ता हा एकवचनी आहे, मग एकवचनी असल्यामुळे इथं क्रियापदाला यस लावायचं. परंतु आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये कर्ता एकवचनी आहे, तुम्ही इथं क्रियापदाला यस लावलं नाही, परंतु इथं लिहिलेलं आहे की आय आणि यू, I आणि यू हे कर्ते एकवचनी असले तरी क्रियापदाला यस लावायचं नाही, हा अपवाद आहे. म्हणजे आय इथं दिसतोय म्हणून हा इथं आय आणि इथं यू, यू जरी असता तरी आपण क्रियापदाला यस लावायचं नाही, म्हणून इथं क्रियापदाला यस लागलं नाही. याच्यामध्ये पण आय हा कर्ता आहे, आयला यस लागलं नाही. परंतु आता ही हा एकवचनी आहे, एकवचनी असल्यामुळं क्रियापदाला आपण इथं यस लावलं. आता ते खोटे बोलतात, ते, आता याच्यामध्ये कर्ता कोणता आहे? सर्वात आधी आपल्याला कर्ता ओळखायचा. याच्यामध्ये कर्ता कोणता आहे? दे. दे म्हणल्यावर ते झालं. आता खोटे बोलण्यासाठी काय आहे? लाय. कर्ता झाला, कर्ता, कर्ता नंतर काय येतं? क्रियापदाचे पहिले रूप येतं, म्हणून दे, दे लाय. परंतु हा अनेकवचनी कर्ता आहे. अनेकवचनी जर कर्ता असेल तर क्रियापदाला यस लावायचं नाही. एकवचनी असता तर आपल्याला इथं यस लावावं लागलं असतं. मग इथं एकवचनी होता म्हणून आपण इथं यस लावलं, आणि इथं अनेकवचनी म्हणून आपण इथं यस लावणार नाही, म्हणून झालं दे लाय. आता आपण दुसरं वाक्य पाहू, ती येते. आता तीसाठी काय आहे? ती येते. याच्यामध्ये कर्ता कोणता आहे? शी. मग इथे घेणार आपण शी. आणि येणे, येण्यासाठी काय आहे? कम, शी कम. आता इथे बघा कर्ता एकवचनी आहे, कर्ता एकवचनी असल्यामुळे आपल्याला इथं यस लावावा लागला, म्हणून झालं शी कम्स. तर आपण आणखीन वाक्य पाहूया.
जसं की आता बघा, तो पुस्तक वाचतो. आता याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. तो, याच्यामध्ये कर्ता कोण आहे? तो, ही. आता पुस्तक वाचणे, तर पुस्तक वाचण्यासाठी कोणता शब्द आहे इंग्रजीमध्ये? रीड. आता याच्यामध्ये आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. क्रियापद कोणतं आहे? पुस्तक तर नाही आणि तो तर कर्ता आहे, म्हणून वाचणे हे क्रियापद आहे. मग he read. आता कर्ता एक वचनी असल्यामुळं आपण इथं यस लावणार, he reads. आणि पुस्तक एक पुस्तक आहे म्हणून a book, he reads a book. आता दुसरं वाक्य बघा, कुत्रा भुंकतो. हे कसं होणार? याच्यामध्ये कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? कर्ता आहे कुत्रा. मग एक कुत्रा आहे म्हणून अ डॉग. आता याच्यामध्ये क्रियापद शोधायचं आहे. क्रियापद कोणतं आहे? भुंकणे. भुंकण्यासाठी काय आहे शब्द? Bark. A dog, a dog barks. आता कर्ता एक वचनी आहे, एक वचनी असल्यामुळे यस लागलं. A dog barks, a dog barks. आता इथं बघा, इथं कुत्रे, कुत्रे हे काय आहे? अनेक वचनी आहे. कुत्रे हे अनेक वचनी आहे. मी इथं काय येणार? डॉग्स. आता हे डॉग्स आणि भुंकण्यासाठी काय शब्द? बार्क. Dogs bark. आता इथं क्रियापदाला यस लागणार नाही. यस का लागणार नाही? कारण कर्ता अनेक वचनी आहे. कर्ता अनेक वचनी असेल तर क्रियापदाला यस लागत नाही. आता आपण पुढचं वाक्य पाहूया. ती कपडे धुते. मग ती कपडे धुते याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला कर्ता शोधायचा आहे. कर्ता काय आहे? ती. मग येणार शी. आता धुणे, धुण्यासाठी शब्द आहे वॉश. She wash. आता याच्यामध्ये आपण बघणार की कर्ता एक वचनी आहे. एक वचनी असल्यामुळे आपल्याला इथं यस लावावं लागणार. इथं यस लावलं, शी वॉशेस. आणि कपड्यासाठी असतं clothes. She washes, she washes clothes. Okay. आता आम्ही भारतात राहतो, याच्यामध्ये कर्ता शोधायचा. कर्ता कोणता आहे? आम्ही. मग येणार इथं वी. आता याच्यामध्ये क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचं. मग याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला क्रियापद शोधायचं. जसे की राहणे हे क्रियापद आहे, मग आपण घेणार we live. आता इथे यस लागणार नाही. का नाही लागणार यस? कारण कर्ता अनेक वचनी आहे. We live. आता भारतात, म्हणजे भारतासाठी काय येणार? In India. We live, we live in India. Okay, आम्ही भारतात राहतो. आता दुसरं वाक्य, मला आंबे आवडतात. आता याच्यामध्ये कर्ता शोधायचा सर्वात आधी. कर्ता आहे आय. आता आवडणे, आवडणे शब्दासाठी काय आहे? I like I like. आता याच्यामध्ये बघा की कर्ता एकवचनी आहे, मग एकवचनी असल्यानंतर क्रियापदाला यस लागतो. परंतु आपण अपवादामध्ये पाहिलं आहे, आय आणि यू हे कर्ते असेल तर क्रियापदाला यस लागत नाही, म्हणून लाईकला लाईकच राहणार, इथं यस लागणार नाही. I like mangoes. I like mangoes. आता रात्री तारे चमकतात, हे कसं होईल? याच्यामध्ये आपल्याला कर्ता शोधायचा. मग आता याच्यामध्ये कर्ता चमकतंय कोण? तारे. मग चमकणारे तारे तर कर्ता तारे, मग काय येणार? स्टार्स. स्टार्स चमकणे, चमकण्यासाठी शब्दासाठी काय आहे? Stars shine. Stars shine. आता कधी चमकतात? रात्री. Stars shine at night. Stars shine at night. आता हे झालं वाक्य पूर्ण. आता स्टार्स तारे, तारेसाठी आपण स्टार्स घेतला, चमकतासाठी शाईन. मग आता राहिलेलं वाक्यामध्ये उरलेलं आपण वाक्याच्या शेवटी घ्यायचं. ओके. आता पक्षी घरटी बांधतात, याच्यामध्ये आपल्याला कर्ता शोधायचा आहे. कर्ता कोणी आहे? बर्ड्स. मग इथं घ्यायचं पक्षी, बर्ड्स, कर्ता घेतला. आता बांध, याच्यामध्ये आपल्याला क्रियापद शोधायचं आहे. क्रियापद कोणतं आहे? बांधणे. बांधण्यासाठी क्रियापद असतं बिल्ड. मग याच्यामध्ये बिल्ड. आता इथं कर्ता अनेक वचनी म्हणून इथं क्रियापदाला यस लागणार नाही, म्हणून बर्ड्स बिल्ड. आता घरटी, घरटीसाठी शब्द आहे नेस्ट्स. Birds build nests. अजून आपण दोन वाक्य पाहूया आणि मग आपला साधा वर्तमान काळ पूर्ण होईल. ही बस पुण्याला जाते. मग याच्यामध्ये कर्ता शोधायचा आपल्याला. ही बस म्हणजे this bus. This bus. जाण्यासाठी काय असतं? गो. जाण्यासाठी गो. आता इथं कर्ता एकवचनी आहे म्हणून इथं यस लागणार. This bus, इथं यस लागला. This bus goes. आता ही कुठं जाते? पुण्याला. This bus goes to Pune. मग काय होणार? This bus goes to Pune. आता आपण शेवटी एक राहिलेलं वाक्य पाहूया शेवटचं. ती तिच्या आईसारखी दिसते. मग हे कसं होणार? याच्यामध्ये कर्ता बघायचा. कर्ता कोण आहे? ती. मग इथं घ्यायचं शी. आता ती, याच्यामध्ये क्रियापद शोधायचं. क्रियापद काय आहे? ज्याच्यामध्ये क्रिया घडून येते ते क्रियापद असते. जसं की दिसते, दिसते, दिसण्याला काय शब्द असतो? लुक. शी लुक. आता कर्ता एकवचनी असेल, कर्ता एकवचनी असेल तर क्रियापदाला यस लागतात, म्हणजे शी लुक्स. तर तिच्या आईसारखी, तिच्या आईसारखीसाठी काय येणार? Like her mother. Like her mother. She.